Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करत असल्याच्या संशयातून एका तरुणाला बेदम मारहाण केली. यात गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले. ही घटना शुक्रवारी दुपारी बाराच्या सुमारास घडली. फुटपाथवर आपल्या कुटुंबियांसोबत एक अल्पवयीन बालिका झोपलेली होती, तेव्हा एका बेघर तरुणाने अश्लील कृत्य करत असल्याचा संशय तिथे जाणाऱ्या तरुणांना आला. त्यामुळे त्यांनी त्या बेघराला चांगलाच चोप दिला. यामुळे तरुणाने तिथून पळ काढला. पाठलाग करून त्याला मंडईतही बदडून काढले. यात महिलाही मागे नव्हत्या. त्यातून त्याची सुटका करून काहींनी त्याला चौकीत नेले. तिथून त्याला उपचारासाठी नेले. पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मुलीचा आणि तिच्या पालकांचा शोध सुरू केला. त्यात ते बेघर कुटुंब तेथून निघून गेले होते. शेवटी रेल्वे स्टेशन परिसरात ते दिसले. त्यानंतर गायब झाले. या प्रकरणी कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या दोघांना पोलिसांनी शोधले. मारहाण झालेल्या तरुणाला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बालिकेचा आणि तिच्या पालकांचा शोध आम्ही घेत आहोत. त्यानंतर पुढील कारवाई होईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांनी सांगितले.